श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. वेदांतातील संकल्पनांचा विचार करत असताना आपण ब्रह्मज्ञानाचा अधिकारी कोण किंवा वेदांताचा अधिकारी कोण याचा विचार पाहत होतो. अनुबंध चतुष्टयामध्ये अधिकारी, विषय, संबंध, प्रयोजन या चार गोष्टी येतात. आणि मग त्यामध्ये अधिकारी कोण, तर त्याचा विचार पाहत असताना ज्याने आपलं अंतःकरण शुद्ध केलं आहे, निर्मल केलं आहे, असा साधन चतुष्टय संपत्तीने युक्त असणारा जो जीव त्याला अधिकारी म्हणा, हे आपण पाहिलं. मग त्यानंतर प्रश्न येतो की साधन चतुष्टय संपत्ती म्हणजे काय, तर त्यामध्ये आपण पाहिलं विवेक, वैराग्य, शमादि षटक संपत्ती आणि मुमुक्षुता या सगळ्याला साधन चतुष्टय संपत्ती असं म्हणतात. बरं, मग या प्रत्येकाचा विचार आता आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये विचार येतो तो म्हणजे विवेकाचा. विवेक म्हणजे काय? विवेक म्हणजे दुसरं तिसरं काही नसून दोन गोष्टी वेगळ्या करणे, पृथक करणे, दोन गोष्टींना वेगळं जाणणे ह्यालाच विवेक म्हणतात. विचिर पृथक भावे या धातूपासून विवेक शब्दाची व्युत्पत्ती होते. दोन गोष्टी वेगळ्या करणे, दोन गोष्टींना स्वतंत्रतेने जाणणे एवढाच काय तो विवेक आहे. परंतु वेदांताच्या सापेक्षतेने, ब्रह्मज्ञानाच्या, ब्रह्मसाक्षात्काराच्या किंवा मोक्षाच्या प्राप्तीच्या सापेक्षतेने साधन चतुष्टय संपत्तीमध्ये जेव्हा आपण विवेकाचा विचार करतो त्यावेळेला विवेकाची व्याख्या केली गेली नित्यानत्य वस्तू विवेक. हा एकम वस्तू नित्यम ब्रह्म तद्व्यतिरिक्तम सर्वम नित्यम. ब्रह्म ही एकच वस्तू नित्य आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त सर्व गोष्टी या मिथ्या आहेत, अनित्य आहेत हे जाणणं यालाच विवेक म्हणा.
बरं, एवढ्यामध्ये व्याख्या संपली का? तर तसं होत नाही. प्रत्यक्षात विवेक विवेक म्हणजे काय एवढं जर का विचारलं त्याच्यावरती एवढंच उत्तर आहे. नित्य ब्रह्म आणि अनित्य सर्व जग संसार ह्यांना वेगळं जाणणं यालाच विवेक असं म्हणतात. पण तेवढ्यावरती जर का समाधान होत असतं तर आपल्याला विवेक कधीच जागृत झाला असता, कधीच प्राप्त झाला असता, पण तसं होत नाही. मग आता थोडा चिंतन करू, विचार करू. विवेक म्हणजे काय? आत्ता आपण जी व्याख्या पाहिली, ब्रह्म जे नित्य आहे ते आणि संसार त्याच्यापासून ब्रह्माच्या व्यतिरिक्त इतर सर्व असणारा अनित्य वस्तुवर्ग, अज्ञानादी जडसमूह हा अवस्तू, त्या सगळ्याला वेगळं जाणणं. पण हे होईल कसं? कसा प्राप्त होतो, कसा निर्माण करायचा, कसा कल्टिव्हेट करायचा आपल्या भाषेमध्ये, म्हणजे त्याची वृद्धी कशी करायची, तो प्राप्त कसा करून घ्यायचा, तो जागृत कसा करायचा, हे जर का पाहायचं असेल तर आता सुरुवातीपासून विचार करावा लागतो. विवेक काही अशी वस्तू नाही की अचानक प्राप्त होते. तो विवेक जागृत व्हायचा असेल तर त्याआधी दोन गोष्टी एकत्र झालेल्या आहेत, मिसळलेल्या आहेत हे जाणावं लागतं. मी समजा सांगितलं मला हे वेगळं करून द्या, मला हे वेगळं करून द्या, वेगळं करून द्या मी म्हटलं खरं, पण त्या दोन गोष्टी वेगळ्या करण्यासाठी त्याच्यामध्ये दोन गोष्टी एकत्र झालेल्या आहेत किंवा कोणत्या दोन गोष्टी एकत्र झालेल्या आहेत जाणावं लागतं, पाहावं लागतं, तेव्हा कळतं. विज्ञानामध्ये पृथक्करणाच्या पद्धती आहेत, मग त्यामध्ये बऱ्याच प्रकारे त्याचं वर्गीकरण केलं जातं. आम्ल पदार्थांचं वर्गीकरण म्हणजे जे प्रोटीन्स आहेत, प्रथिन आहेत, ती वेगवेगळी कशी करावीत, जी कर्बोदक आहेत, कार्बोहायड्रेट्स, त्यांना कसं वेगळं करावं, प्रत्येकाच्या पद्धती आहेत. म्हणजेच त्यामध्ये कोणत्या गोष्टी एकत्र झालेल्या आहेत हे जाणावं लागतं आणि त्याही आधी दोन गोष्टी एकत्र झालेल्या आहेत हे जाणावं लागतं. त्याच वेळेला विवेक, भेद, विचार करता येतो. तसंच या जगाच्या संसाराच्या बाबतीमध्ये हे जग, हा परमात्मा यामध्ये सरमिसळ झालेली आहे, कुठेतरी गल्लत झालेली आहे, कुठेतरी भ्रम निर्माण झालाय आणि सत्य आणि मिथ्या किंवा सत्य आणि असत्य याचा सरमिसळ, याचा मिश्रण झालेला आहे, याचा एकीभाव झालेला आहे, हे जाणावं लागतं.
ते जाणल्यानंतर मग ज्या वेळेला आपण संसाराकडे पाहतो, ज्या वेळेला आपण अनुभव घेतो, त्यावेळेला मग सत्य असणारा परमात्मा आणि अनित्य असणारं हे संपूर्ण जग, हा संसार, या सगळ्यामध्ये भेद करता येतो. बरं, सत्य असणारा परमात्मा आणि अनित्य असणारं हे जग याच्यामध्ये विवेक करा. काय कळलं? काही कळलं नाही. कारण परमात्मा म्हणजे काय, ते ब्रह्म म्हणजे काय, याची व्याख्या आपल्याला कुठे माहिती आहे? संसार संसार म्हणजे काय हे आपल्याला कुठे कळतं? आपण संसरती ती संसार हा व्याख्या सगळ्या पाठ करतो, कुठे काय कळलं? म्हणून मग वेदांतांनी, वेदांताच्या आचार्यांनी उपदेश करत असताना आपल्याला असं वाऱ्यावर सोडलं नाही. त्यांनी सांगितलं विवेक म्हणजे काय? विवेक म्हणजे काही नाही, फार ब्रह्म आणि ब्रह्माच्या व्यतिरिक्त इतर वस्तू यांना भिन्नतेने जाणणं, याला विवेक म्हणतात. तो विवेक करायचा असेल तर आम्ही सांगतो त्या प्रक्रियांचा वापर करा, त्या पद्धतींचा उपयोग करा. मग तो कसा करायचा? मग त्याच्यामध्ये त्यांनी भिन्न भिन्न उपाय सांगितलेले आहेत. दोन गोष्टी वेगळ्या करायच्या असतील तर आपल्याला दोन्ही गोष्टींची तत्व, त्यांच्या परिभाषा, त्यांच्या व्याख्या जाणाव्या लागतात. डाळ वेगळी करा, तांदूळ वेगळे करा सांगितल्यानंतर डाळ कशी दिसते, तिचा रंग काय असतो, तिचा आकार काय असतो हे जाणावं लागतं. तांदूळ कसे दिसतात, कसे असतात हे जाणावं लागतं. डाळ आणि तांदूळ त्या मानाने वेगळं करणं सोपं आहे, पण तांदूळ आणि तांदूळातल्या गारा आता सापडत नाहीत, दिसत नाहीत, हा भाग वेगळा. असतील तर माझ्या अनुभवात आलेले नाहीत, पण पूर्वी बघितलेले आहेत. बारीक बारीक पांढरे असे दगड असायचे, खडे असायचे, गारा असायच्या, तांदूळसारख्याच दिसणाऱ्या. मग तिथे काय लागतं? तिथे लक्ष एकाग्र असावं लागतं, मन एकाग्र असावं लागतं, अचूक दृष्टी असावी लागते. म्हणजे तांदूळ आणि गारा अत्यंत सारख्या दिसणाऱ्या वस्तूंमध्ये भेद करायचा आहे. तात्पर्य दोन्ही स्वतंत्र कसे दिसतात, कसे असतात हे आपल्याला जाणलं पाहिजे, त्याच्यानंतरच विवेक करता येतो. त्यामुळे त्याचप्रमाणे ब्रह्म काय, त्याची परिभाषा काय, त्याची व्याख्या काय, त्याची लक्षणं काय, हे सगळं पाहावं लागतं. आणि त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्तच्या ज्या सर्व गोष्टी आहेत ज्याच्या सापेक्षतेने आपण परब्रह्माचा विचार करणार आहोत, विवेक करणार आहोत, त्यांच्या व्याख्या, त्यांचंही स्वरूप आपल्याला जाणावं लागतं. मग त्यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या, केवळ संक्षेपाने उदाहरणार्थ इथे सांगतोय, त्यामध्ये येतो तो महाभूत विवेक. महाभूत विवेक म्हणजे फार दुसरं तिसरं काही नाही, पंचमहाभूतांचा विचार सांगितला. उपनिषदांनी ह्याचा विचार करत असताना सर्व भूत आकाशाद एव समुत्पद्यन्ते, आकाशस्थलिंगात ब्रह्मसूत्रामध्ये त्याचा विचार आला. आकाशापासून या संपूर्ण भूतांची उत्पत्ती झाली आहे म्हणजे काय, या सगळ्याचा विचार करा, विवेक करा. ही सृष्टीची उत्पत्ती कशी निर्माण झाली, कुठून आली, ती पंचमहाभूत काय आहेत, आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी, ही कोण आहेत, त्यांची तत्व काय, त्यांच्यामध्ये भेद करा, विवेक करा आणि त्यांचं अधिष्ठानभूत असणारं तत्व काय आहे ते जाणा. हा एक विवेक सांगितला. त्याच्या व्यतिरिक्त अवस्थात्रय विवेक सांगितला. जीवाच्या अनुभवाला येणाऱ्या जीवाला तीन अवस्था कोणत्या आहेत, जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती, त्या अवस्था काय आहेत, त्या अवस्थांच्या सापेक्षतेने या तीनही अवस्थांमधून जाणारा जीव परंतु त्याहून स्वतंत्र असणारा अधिष्ठानभूत असणारा परमात्मा ते ब्रह्म, हा एक विवेक सांगितला. त्याच्याही पलीकडे जाऊन पंचप्राणांमध्ये विवेक सांगितला, पंचकोश विवेक सांगितला. अशा प्रकारे वेगवेगळ्या दृष्टीने वेगवेगळ्या पद्धतीने विवेक करण्यास सांगितलं. बरं, या विवेकातून करायचं काय? काही नाही, विवेकातनं दुसरं तिसरं काही होत नाही. दोन गोष्टी फक्त स्वतंत्र आहेत, वेगळ्या आहेत, तेवढंच कळतं. ते कसं कळतं? काही नाही, सत्संगानेच कळतं. सत्संगत्वे निसंगत्व. दोन गोष्टी वेगळ्या कशा करायच्या, काय असतात हे कळण्यासाठी सत्संग घडावा लागतो, एवढंच आहे. मग सत्संगातून ती बुद्धी होते, कुठेतरी कळतं आणि मग ते कळल्यानंतर मग ती विचाराची प्रवृत्ती जागृत होते. आणि मग ज्या वेळेला मी तो विवेक करतो, त्या दोन गोष्टी वेगळ्या करतो, त्यावेळेला काय होतं? त्यावेळेला काही होत नाही. त्याच्यानंतर जर काही व्हायचं असेल तर त्याच्यासाठी अंतःकरणात वैराग्य असावं लागतं. कारण दोन गोष्टी वेगळ्या केल्यानंतर ग्राह्य काय आणि त्याज्य काय हे जाणून त्याज्य गोष्टीचा सहजतेने त्याग करावा लागतो. आणि तो त्याग करायचा असेल तर त्याच्यासाठी वैराग्य आवश्यक असावं लागतं. मग ते वैराग्य काय आहे याचा विचार विस्तार आपल्याला करायचा आहे, पण तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.